हे बघा, अक्षरशः हा वाफा येत आहेत, वाफा, गरम पाण्याच्या वाफा येत आहेत.
काही इथे चप्पल धुवायलाच मूर्खा, नाही तर काही. तुम्ही बघू शकता, हे असं गावान पहिल्यांदा आल्यानंतर ही चपला धुताना या क बोलायच्या गावच्या पोरांना. <laughs> तुम्ही काय आलो आणि ऐसा करता हो.
तर मित्रांनो, सध्या मी सेल्फी पॉईंटला आलेलो आहे. एकदम फेमस असा पॉईंट आहे. अंजारले नंतर निघाल्यानंतर हा पॉईंट लागतो. तो बघा, किल्ला देखील दिसतोय, सुवर्णदुर्ग किल्ला. गार्डन आहे आपल्या कोकणातली. ते खाली जे बघताय तुम्ही ते हरणे आहे, हरणे गाव. बघा, हा आहे सेल्फी पॉईंट. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर विश्वास खैरे. स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlogs. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे मी गावाला आहे आणि सध्या मी आहे आता Dapoli ला. आणि Dapoli वरून आम्ही चाललेलो आहे एक नवीन जागी, ते म्हणजे Unhavare. हा बघा, हा जिनेश आहे माझ्याबरोबर आणि मनीष पण आहे. तो मनीष कुठेतरी गेला वाटतं फिरायला, काहीतरी खायला वगैरे. तर आम्ही लोक आता सध्या चाललो आहे उन्हवरेमध्ये, जिथे गरम पाण्याचे Kund आहेत. खूप चांगलं असं पर्यटन स्थळ आहे. तर तुम्ही देखील या, माझ्या ब्लॉगद्वारे बघा आणि तुम्ही देखील स्वतः या ह्या ठिकाणी. आता तुम्ही बघाल, बघा मी Dapoli मध्ये आहे. हा Dapoli चा ST depot आहे. हा बघा, पूर्ण Dapoli सिटी आहे. Dapoli बाजारपेठ वगैरे, Dapoli सिटी सगळं आहे. तर सध्या आम्ही चाललो आहे उन्हवरेमध्ये. तुम्ही सोबत राहा माझ्याबरोबर. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता आपण जाऊया उन्हवरेमध्ये. तर हा Dapoli ST स्टँडवरून हा सरळ सरळ रोड जातो, त्या सरळ रोडने जायचं आपल्याला.
तर मित्रांनो, Dapoli वरून ST डेपोच्या बरोबर राईट साईडने म्हणजे खेड रोड आहे, त्या खेड रोडने आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. नंतर पुढे मी तुम्हाला दाखवेलच. Unhavare या ठिकाणी गरम पाण्याचे Kund आहे. वर्षाचे 12 महिने तिथे पाणी पूर्ण त्या कुंडात गरम असतं. तर तुम्ही या नक्की, एक सुंदर अशी जागा आहे. हा बघा, हा खेड रोड आहे पूर्ण. या रोडने सरळ सरळ जायचं आहे. हा बघा मनीष. तर या खेड रोडवरून जवळजवळ एक 2-5 किलोमीटर तुम्ही पुढे आलात ना, तर इकडून राईट आहे, तर राईट आहे तो जातो साककोळी शिवाजीनगर या ठिकाणी जातो. तो राईट मारायचा आपल्याला. कोलबांद्रे रोड पण बोलतात त्याला. तो कोलबांद्रे रोडवरून जायचं आहे राईटनी. आणि येताना आम्ही दुसऱ्या रोडनी येऊ, त्या रोडनी पण तुम्ही जाऊ शकता. जर हा पहिला राईट नाही मारला तर पुढचा वाकवलीचा आपल्याला राईट मारायचा आहे. बरोबर, वाकवली काय कुठला? हां, हो, वाकवलीचा राईट. हा बघा जरा बघा, वाव. हे असे सुंदर सुंदर तुम्हाला स्पॉट कोकणातच बघायला भेटतील. मस्त पाणी खवळलेलं आहे. तर या रोडने आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. तर पुढे असं सरळ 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 रोड आल्यावरती आहे बघा, ही नर्सरी आहे, श्री लक्ष्मी नर्सरी. झाडच झाड आहेत. बघा, इथे वॉटर पार्क देखील आहे. धनश्री नर्सरी एक आहे, मागे तुम्ही लक्ष्मी नर्सरी बघितली. आता ही निसर्ग नर्सरी, म्हणजे एक 3 ते 4 नर्सरी आहे तिथे. तर मित्रांनो बघा, हे साककोळी गाव आहे. बघा आजी, बघा आजी, बघा हे गवताळे जातात. आपण राईट साईडनी सरळ जायचंय. राईटला गावतळेचा रोड आहे तो, त्या राईटच्या रोडने जायचं आपल्याला. तर लावणी वगैरे पण चालू आहे इकडे. बघा नांगरणी चालू आहे, नांगरणी लावणी सगळं चालू आहे इथे. आता साककोळी गाव येईल, म्हणजे आपण ऑलमोस्ट साककोळी गावाच्या जवळ आहोत. 3 किलोमीटर अजून दाखवत आहे.
तर हे बघा, हे गाव आहे कोळबांद्रे आणि इथे लावणी देखील चालू आहे. शिवाजीनगर साककोळी,
या अश्विनी Travel, अश्विनी Travel.
हा अश्विनी ट्रॅव्हल्स, दादा Dapoli तला फेमस असा Travel आहे सगळे अश्विनी ट्रॅव्हल्स. एक कोळबांद्रे गावात आपण आलेलो आहोत. इथून देखील सरळ जायचं आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण सीझन लावणीच आहे, त्याच्यामुळे आता लावणी सगळीकडे दिसते आपल्याला. तर मित्रांनो बघा, हे फार्म हाऊस टाईप आहे, हे आपण रेंटवरती घेऊ शकता लपू करून. बघा, ते या साईडला कुटुंब, इकडे देखील फार्म हाऊस आहे, ते आपण रेंटवरती घेऊ शकता. सुंदर असं फार्म हाऊस बनवलं आहे. हे बघा आपली लालपरी, सगळीकडे तुम्हाला लावणी दिसेल, सगळीकडे लावणी चालू आहे. हे बघता तुम्ही, ग्रुप ग्रामपंचायत असोण, असोण गावात आलेलो आहे आपण. गाव दिसतो बघा, इकडे पण लावणी चालू आहे. सगळीकडे तुम्हाला लावणी दिसेल, कारण आता लावणीचा सीझन आहे. जुलै महिन्याचा, जून महिन्याचा अखेर आणि जुलै महिन्याचा स्टार्ट, हा लावणीचा सीझन आहे. बघा, सुंदर असं ब्रिज बांधलं या ठिकाणी आपल्या नदीसाठी, पाण्यासाठी. तर मित्रांनो, हे बघताय तुम्ही, जवळजवळ एक 200-500 झाडं तोडलेली आहेत. तर हे जागा तोडतायत आणि I think तिथे काहीतरी बनवणार आहेत, झाडं तोडतायत. पण मी सगळ्यांना विनंती करेल की जर तुम्ही 100 झाडं तोडलीत तर निसर्गासाठी त्याची 1000 झाडं बांधा, जेणेकरून आपल्याला ऑक्सिजन, पाऊस वगैरे लाभेल. जर तुम्ही झाडं तोडली तर त्याच्या दुप्पटपटीने झाडं लावा, हे मी सगळ्यांना विनंती करेल.
तर हा मनीष आम्हाला इथे थांबून दाखवतोय की आपल्याला लेफ्टला जायचं आहे, बरोबर ना रे?
त्या दिवशी आम्ही हा रूट मारत आलो कुठून कुठून.
काय बोलतो, बरोबर ना?
त्या दिवशी हा रूट मारत आलो आम्ही कुठून कुठून.
कुठून जायचं? लेफ्टला.
लेफ्ट मारायचं आपण. हा
हे बघा, हे दांगट दांगट बाग
पन्हाळी दुर्ग जाऊ म्हणे, आज किलोमीटर आहे.
काय
करंजाळी इथून.
पन्हाळीला.
चल
हे बघा इकडे लिहिलंय बघा,
जाताना तो राईट मारू, तिकडे येताना राईट, म्हणजे वाकडून तो बघू.
Dapoli, पन्हाळे दुर्ग आणि Unhavare. तर आता आपण लेफ्ट मारलेलं आहे. आता लेफ्ट मारून सरळ गेल्यावर एक जवळजवळ 8 किलोमीटर आहे अजून. सगळीकडे हिरवळाच हिरवळा कोकणात तुम्हाला दिसेल आता सध्या पावसात. तर हे बघा, आपण उन्हवरेमध्ये आलेलो आहे आणि हे श्री महामाई देवी मंदिर Unhavare. बघा, उन्हवऱ्यात पोचलेलो आहे आपण. आता काही क्षणातच आपण त्या Unhavare जे गरम पाण्याचं Kund आहे तिकडे त्या स्पॉटला पोचू. हे बघा, इथे राईट साईडला जाधववाडी Unhavare. आपल्या लेफ्ट साईडने सरळ सरळ खालीच उतरायचं आहे.
मालो मालो.
तर फायनली आम्ही उन्हवऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि आता त्या स्पॉटला आपण जाणार आहोत. Unhavare,
आलो. मला थांबवतो.
सॉरी, Unhavare ग्रामपंचायत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि हे बघा, हे आहे Unhavare गरम पाण्याचे Kund. तर हे बघा, हे Unhavare गरम पाण्याचे Kund इथे आता आलेलो आहोत आणि पर्यटक येतात भरपूर.
हे 12 महिने गरम असतं पाणी. तुम्हाला जर थोडंसं फील होईल तर इथे दिसेल की गरम पाण्याची वाफा येते तिथे. हे बघा, वाफा येतात गरम पाणीच्या. हे बघा, अक्षरशः ह्या वाफा येतात, वाफा गरम पाण्याच्या वाफा येत आहेत. तुम्हाला जर फील होत असेल, थोडंसं बाष्प दिसत असेल, हे बघा, हे पूर्ण गरम पाणी आहे. थोडासा टच करून बघूया, पुढे बघूया, पुढे जाऊया. म्हणजे अक्षरशः चटका लागतोय, तुम्हाला दाखवतो मी. पूर्ण चटका लागला, <laughs> एवढं गरम आहे पाणी आहे. पुढे बघाल तुम्ही पूर्ण असे वाफा येत आहेत, वाफा अक्षरशः. हे बघा, हे वाफा येतात पूर्ण. उतरताना कधी पण लक्षात ठेवा, हे पाणी आधी तुम्हाला फील करून घ्यायचं आहे किती गरम आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण अक्षरशः गरम पाणीच्या वाफा येतात आहेत. तुम्ही नक्की या या ठिकाणी आणि माझा हा ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंट करा ब्लॉगमध्ये. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. ठीक आहे. ह्या भरपूर म्हणजे असं गरम पाणी अक्षरशः वाफा येतात. तिथून बघा एकदम असं हलकं निघून. आता आमचे पोलीस पाटील आहेत मनीष लोखंडे, ते चाललेले आहेत गरम पाण्यात. हे पूर्ण गरम आहे पाणी. किती गरम आहे रे? खूप गरम आहे, खूप गरम पाणी आहे तो म्हणतोय. तो आत गेलेला आहे. आता मी पण येतोय पाय टाकायला.
पाय टाकून बघू शकतो. घे ना कॉन्ट्रॅक्ट.
हो, इथं टाका ना, तिथे कुठे टाकताय मग? काही इथे चप्पल धुवायलास मूर्खा. नाही तर काही.
<laughs>
तुम्ही बघू शकता, हे असं गावान पहिल्यांदा आल्यानंतर ही चपला धुताना या क बोलायच्या गावच्या पोरांना. <laughs> तुम्ही काय आलो आणि ऐसा करता हो.
हे बघा, मी पाय टाकतोय, पाय तुम्ही ठेवू नाही शकत, अक्षरशः गरम पाण्याचा शेक लागतोय. मनीष लोखंडे, काय वाटतं तुम्हाला हे गरम पाण्याच्या Kund वर्षाचे 12 महिने असतं ना?
थोडा वर्षाच्या 12 महिने, पण तुम्ही पावसाळ्यामध्ये आलात तर पावसाळ्यामध्ये थोडं नॉर्मली असतं, आपण बसून पायात टाकू शकतो, अंगावर पाणी घेऊ शकतो.
ओके,
पण आता खूपच गरम पाणी.
खूपच गरम आहे. पाऊस इथे पाहिजे तेवढा पडला नाही आहे व्यवस्थित. आता सध्या आम्ही आलोय त्या ठिकाणी, पण पाणी अक्षरशः चटका लागतोय. तुम्ही विचार करू शकत नाही की एक बादली तुम्ही काढली आणि थंड पाणी घेतलंच तर आंघोळ होईल या पाण्यात. एवढं गरम आहे पाणी, पूर्ण वाफा मारतात आहेत. म्हणजे एक निसर्गाची देण आहे ही अक्षरशः की बोलेल गरम पाणीचं Kund आहे, वर्षाचे 12 महिने गरम पाणी असते इथे. तर तुम्ही बघू शकता, आम्हाला पाय टाकायला होत नाहीये. तर आता बघा हा बाबू गरम पाण्यात पाय टाकतोय अक्षरशः, आणि तो आता इथे स्पेशली आंघोळ करायला आलेला आहे त्या दादाबरोबर. तो बघा, तो बघा, ओ, त्याला चटका लागतोय की नाही माहित नाही मला, पण आम्हाला तर चटका लागला. तो बघा, तो बघा, तो बघा काय करतो तो बघा. अरे बापरे बापरे, अरे काय चटका लागतो की नाही तुला? हा बाबू, तेरे को चटका लगता है? नहीं लगता है चटका? चले बघा. तो मित्रांनो बघताय तुम्ही, पर्यटक येतातच आहे इथे. खूप चांगला स्पॉट आहे हा. एक काहीतरी वेगळं, आगळं वेगळं. जवळजवळ ऑलमोस्ट म्हणजे पाय भाजेल एवढं गरम पाणी आहे ते. तुम्हाला चेंजिंग करायसाठी पण आहे इकडे. अक्षरशः मी बाजूला उभा आहे ना, तर वाफा मारतात लिटरली. दिसतंय तुम्हाला?
भरपूर गरम आहे पाणी आणि तुम्ही या ठिकाणी नक्की या एकदा आणि व्हिजिट करा. एक असं एक पर्यटन स्थळ आहे आणि एक कोकणाला दिलेलं आहे एक बोलतात ना एक लाभ आहे आणि काहीतरी एक वैशिष्ट्य वेगळंच गरम पाण्याचं Kund आहे. वर्षाचे 12 महिने थंडीत या कधी पण या, पाणी तुम्हाला गरम भेटेल. आता लागणारं तुम्ही बघताय आणि या ठिकाणी तुम्ही नक्की या. माझा व्लॉग पूर्ण बघा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. या ठिकाणी आता हा Dapoli चा एक नवीन आपण प्लेस कव्हर केलेला आहे, गरम पाण्याचं Kund. तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघा, नक्की कमेंट करा, मी तुम्हाला गाईड देखील करेल. जर तुम्हाला माहीत नसेल कुठे जायचं आहे, कसं जायचं, तर आम्ही तुम्हाला गाईड पण करू. माझा व्लॉग पूर्ण बघा आणि माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भरपूर पर्यटन आलेले आहेत या ठिकाणी, तुम्ही देखील या. हे आमचे पोलीस पाटील, ह्यांना हे सगळे स्पॉट्स माहिती आहेत, तर आम्हाला कुठे कुठे घेऊन येतात फिरायला, तर आम्ही येतो त्यांच्याबरोबर. मनीष लोखंडे. सुंदर असं ठिकाण आहे कोकणातलं गरम पाण्याचं Kund. हे बघा, ही आमची बुलेट, या बुलेटवर आम्ही आलो. Unhavare गरम पाण्याचे Kund आणि ही आमच्या पोलीस पाटील यांची गाडी. हे महाराष्ट्र शासन पोलीस पाटील. ह्या आमच्या दोन बाईक आहेत, या बाईकवर आम्ही आलेलो आहेत. हे गरम पाण्याचं Kund, आता त्या बाजूला लागून एक नदी आहे, ती नदी देखील आम्ही तुम्हाला दाखवतो. आता नदी बघायला जाऊया आपण. हा स्पॉट आहे गरम पाण्याचे Kund, इकडेच नदी आहे. सगळे पब्लिक आलेले इथे स्पॉटला, पर्यटन स्थळ या ठिकाणी. तुम्ही बघताय लांबच्या लांब नदी आहे पूर्ण. हा ब्रिज आहे, एक्झॅक्टली गरम पाण्याचा Kund आहे, त्या बाजूलाच नदी आहे सुंदर अशी. तर मित्रांनो बघा, हे गरम पाण्याचं Kund आहे आणि गरम पाण्याच्या कुंडाला लागूनच हा ब्रिज गेला आहे त्या साईडला क्रॉसिंगला, आणि त्याच्यानंतर ही अशी नदी आहे. तर आपण आलेलो इथे, हे आपले मित्र म्हणजे आपले इथे पर्यटक आलेले, तर त्यांना आपण विचारूया की तुम्ही कुठून आलात, तुम्हाला कसं वाटलं, कोण, आपलं नाव काय?
राजेश कदम.
राजेश कदम आहेत आणि हे त्यांचे सगळे सहकारी ग्रुप वगैरे आलेले आहेत. तर तुम्ही कुठून आलात नेमके?
मी आत्ता मुंबईवरून आलो आहे.
ओके, मुंबईवरून आलात.
हां, जोगेश्वरी.
मुंबईवरून कुठून? अच्छा, जोगेश्वरी. अरे मी पण जोगेश्वरीचाच आहे. तुम्ही ईस्ट वेस्ट?
ईस्ट.
ईस्ट. हे ईस्टचे आहेत आणि मी वेस्टचे आहे. हे बरं बघा भेटले आणि आपल्या इकडचेच भेटली लोक. तर हे सगळे आलेले आहेत इथे फिरायला असं सुट्टीसाठी. तर आपण त्यांना विचारूया, तुम्ही हे पहिल्यांदा इथे आलात का?
हो.
अच्छा, पहिल्यांदा आलात. काय तुम्हाला काय जरा एक्सपिरियन्स सांगाल, कसं वाटलं आपलं Kokan वगैरे?
Kokan तर भारीच आहे आणि त्यातल्या त्यात पावसातून आलो त्यामुळे आणखीन भारी, कारण असं वातावरण मुंबईत तर कुठे भेटतच.
हां, पावसातून आला तर बरोबर बरोबर. कुठे भेटत नाही. आणि आपण एक दोन दिवस थोडा शांत आणि निसर्गमय बघायला कोकणात. ठीक आहे. आणि तुमचं गाव कुठलं आहे सर?
आमचं हेच Dapoli.
अच्छा, Dapoli चंच. ओके, माझं पण Dapoli चंच आहे. चला ठीक आहे, आनंद झाला तुम्ही आलात सगळे. आपल्या जोगेश्वरीचीच लोक आहेत आणि मी पण जोगेश्वरीच आहे, तर खूप आनंद झाला भेटले मला. तर धन्यवाद बोललात माझ्यासाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही Unhavare गरम पाण्याचे Kund हा व्लॉग केल्यानंतर आम्ही Dapoli ला निघालेलो आहोत. आणि Dapoli वरून आता नेक्स्ट आपण अतिशय म्हणजे एक्साइटमेंट उन्हवरेमधून निघालो आहे.